नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या या किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आज बघू शकता, आज मी इथे महाराष्ट्रीयन मिरचीचा खर्डा किंवा खानदेशी पद्धतीने त्याला मिरचीचा ठेचासुद्धा म्हणतात. तर चला तर मग त्यासाठी काय काय लागणारं साहित्य आहे. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत, चवीपुरतं मीठ, 1 चम्मच जिरं, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या आणि इथे कमी तिखटवाल्या मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर चला तर आता रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. तिला इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतला आहे. तर इथे माझी गॅसची फ्लेम लो ते मीडियम आहे. तर इथे मी त्या मिरच्या टाकून घेते. मिरच्या आपल्याला सर्वप्रथम भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्याला मिरच्या चांगल्यापैकी धुवून, स्वच्छ धुवून मग पुसून त्या आपल्याला तव्यावर टाकून भाजून घ्यायच्या आहेत. असे 2 ते 3 मिनिटं आपल्याला या मिरच्या खालवर करून घ्यायच्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही इथं बघू शकता हलक्याशा आपल्या इथे मिरच्या मस्त गरम झाल्या आहेत. इथे बघू शकता आपल्या इथे मिरच्या मस्त हलक्याशा भाजल्या जात आहेत. म्हणजे जो आपण ज्या मिरच्या धुतलेल्या असतात ना, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, तो पूर्णपणे निघून जातो. आणि 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला या मिरच्या. आणि मग त्यानंतरच आपल्याला त्याच्यात थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजे त्या अजून चांगल्या भाजल्या जातील. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या मिरच्या मस्त छान भाजल्या जात आहेत. इथे आपल्या मिरच्या भाजल्या गेल्या आहेत. तर इथे आता आपण थोडंसं तेल टाकून त्या अजून परतून घेऊया. मध्येच आपण काही लसूणच्या पाकळ्यासुद्धा ॲड करून घेऊया. इथे आपण 1 चम्मच जिरं घेतलं होतं, ते सुद्धा टाकून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपला लसूणसुद्धा भाजला जाईल. हे बघा, मिरच्या भाजताना थोडंसं इथे चवीपुरतं मीठ टाकून घेते. हलक्याशा परत परतून घ्यायच्या आहेत आपल्याला मिरच्या. जितक्या चांगल्या भाजल्या जातील तितका आपला ठेचा मस्त चांगला लागतो आणि खाताना पण स्वाद खूप येतो त्याचा.
चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मिरच्या भाजत असताना इथे मी काही शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तो म्हणजे असा ओबडधोबड, तो सुद्धा त्यात ॲड करून घेऊया. इथे मी खलबत्त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ओबडधोबड कुटून घेतलेला आहे, तर तो सुद्धा आपण तेलात परतून घेऊया. आणि मग नंतर आपण खलबत्त्यामध्ये हा मिरचीचा खर्डा कुटून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता मी एका खलबत्त्यामध्ये हा मिरचीचा खर्डा काढून घेतला आहे. तर इथे आपल्याला हा अगदी ओबडधोबड ठेचून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा. तर या पद्धतीने आपण हा मिरचीचा ठेचा आता खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकता मी त्याच तेलात आता मी हा मिरचीचा खर्डा तेलात फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक चम्मच मी तेल टाकून घेत आहे. तेल मस्त तापलं की त्यात मग आपल्याला एक मध्यम आकाराचा जो टमाटर आहे तो बारीक चिरून त्या तेलात मस्त परतून घ्यायचा आहे. तर आता इथे मी जो टमाटर चिरून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. तो तेलात मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, तुम्ही तो बघू शकता आपल्या इथे टमाटर मस्तपैकी सॉफ्ट झालेला आहे. तर आता ज्यात आपण जो खलबत्त्यामध्ये मिरचीचा ठेचा ठेचून घेतला होता तो त्यात ॲड करून घेऊया. प्रत्येकाकडे मिरचीचा खर्डा किंवा मिरचीचा ठेचा बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर इथे बघू शकता हा खर्डा मस्तपैकी तेलात परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपल्या मिरचीचा खर्डा मस्तपैकी तेलात परतून झालेला आहे. तर त्यात शेवटी गार्निश म्हणून मी कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर हा झाला आपल्या मिरचीचा खर्डा किंवा मिरचीचा ठेचा. 4 ते 5 दिवस टिकून राहणारा हा मिरचीचा खर्डा नक्की ट्राय करून बघा.
फ्रेंड्स, हा झाला आपला मिरचीचा खर्डा किंवा मिरचीचा ठेचा. हा खर्डा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत नक्की ट्राय करा. खायला खूप छान चविष्ट आहे, स्वादिष्ट आहे. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला जास्तीत जास्त लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हा मिरचीचा खर्डा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.